नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
साखळी उपोषणाला आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही भेट दिलेली आहे. या आंदोलनात आम्ही सहभागी झालेलो आहोत. बुद्धगया महाबोधी महाविहार जे गेल्या शेकडो वर्षापासून ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यामध्ये आहे, याला ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी ठाणे जिल्ह्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण प्रयत्न, एक संघर्ष आमचे आदरणीय भंतेजी गौतम रत्न, त्यासोबतच आदरणीय सातदिवेजी आणि अनेक सहकारी आहेत. सर्वांची नावं मला पूर्ण कल्पना नसल्यामुळे आपण सर्वांनी येत्या 27 तारखेला मोठ्या संख्येनं या ठिकाणी एक मोठं आंदोलन आदरणीय भंतेजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून उभं झालेलं आहे. या आंदोलनामध्ये ठाणे जिल्ह्यातील परिसरातील लाखो लोकांनी सहभागी व्हा, कारण लोकशाहीमध्ये जेव्हा आपले आमदार आणि खासदार नसतात तेव्हा इथल्या भ्रष्ट जातीवादी सरकारांना झुकवण्यासाठी जनशक्ती अतिशय महत्त्वाची असते. ज्या पद्धतीनं पंजाब आणि हरियाणातल्या शेकडो शेतकऱ्यांनी नरेंद्र मोदी यांना 3 शेतकऱ्यांचे काळे कायदे रद्द करण्यासाठी भाग पाडलं, त्या जनशक्तीच्या आधारावरच बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या हजारो वर्षाची ब्राह्मणवादी व्यवस्था उखडून फेकलेली आहे. मला वाटतं की बिहार सरकारचा हा जो अतिशय घातक कायदा आहे, हा कायदा रद्द करण्यासाठी महाराष्ट्रभर अतिशय तीव्र आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये भारतीय बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल आणि त्यासोबत अनेक संघटना, अनेक लोकांनी आता अतिशय ताकदीनं याच्यामध्ये सहभाग नोंदवायला सुरू केलेला आहे. खुद्द बाळासाहेब आंबेडकर आता 16 आणि 17 एप्रिलला बुद्धगयेमधल्या या आंदोलनाच्या स्थळावरून त्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आज ठाणे जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, संविधानप्रेमी जनता यांनी सुद्धा एक अतिशय ताकदीनं आंदोलन सुरू केलेलं आहे. 27 तारखेला या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा. मी सुद्धा या आंदोलनामध्ये येणार आहे. आपणही या आंदोलनात यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय भीम.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.